नमस्कार मैत्रिणींनो, मी शरयू, माझ्या पुणेरी पंगतमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर थंडीच्या दिवसात खाल्ले जाणारे खारकेचे लड्डू म्हणजेच गोंदचे लड्डूची आज आपण रेसिपी बघणार आहोत. तर बघूया रेसिपी. त्यासाठी ह्या वाटीने मी 6 वाट्या सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. हे सुकं खोबरं आपण 4 ते 5 मिनिटांसाठी चांगलं भाजायचं आहे. सुक्या खोबऱ्याने ह्या लाडूला खूप छान चव येते. खूप भाजायचं नाही, फक्त थोडंसं क्रंची करायचं आहे. आता हे झालेले आहे. आता आपण बाजूला काढून घेऊया. तर एका पॅनमध्ये अर्धा वाटी तूप घेतले आहे. आता या अर्धा वाटी तुपामध्ये आपण डिंक तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा घालून हा डिंक तळून घ्यायचा आहे. तूप चांगले कडक झाले पाहिजे तरच डिंक तळला जातो आतपर्यंत, नाहीतर आतमध्ये तळला जात नाही तो. आता हा तयार झाला आहे तळून. त्याला बाजूला काढून आपण बाकीचा डिंक अशा पद्धतीने तळून घेऊया. तर हा मी डिंक तळून घेतला आहे पूर्ण. तर उरलेल्या तुपामध्ये मी सगळे नट्स थोडेसे रोस्ट करून घेणार आहोत. यामध्ये मी काजू, बदाम हे बारीक कट करून घेतलेले आहेत. आता 3 वाट्या खारकेची पावडर घेतलेली आहे. हे मी विकत आणलेली खारीक पावडर आहे. तुम्ही घरीही खारीक वाळवून त्याची मिक्सरवरती बारीक पावडर करू शकता. हे 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आपल्याला तुपामध्ये. हे भाजून झाले की एका भांड्यामध्ये सगळे मिश्रण एकत्र करायचे आहेत, म्हणजे खारक्याची पावडर, खोबरं, तसंच ड्रायफ्रूट्स, तसंच डिंक आणि वेलची पावडर, हे सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. जर तुमचा डिंक खूपच मोठा असेल तर तुम्ही थोडंसं क्रश पण करून घेऊ शकता. तसंच एका पॅनमध्ये 1 वाटी तूप घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये 4 वाट्या बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे मी.
आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, तर फक्त आपण गूळ वितळवणार आहोत. तो फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. तर हे मंद आचेवरच करायचं आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही. बघू शकता हळूहळू गूळ मेल्ट होत आहे. गूळ पूर्ण मेल्ट झाला की गॅस बंद करायचा आहे आणि हे गूळ या मिश्रणामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं पूर्ण चांगलं एकत्र करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही खारकेचे लाडू केलात तर तुमचे लाडू अतिशय सुंदर होतील आणि प्रमाणात अचूक प्रमाण घेतलं तर चुकणार नाही. तर हे तयार झाले आहेत लाडू.